लाईट साईड साईड करता मला जवळून घ्या, उडून जे आलं ना इकडे या बाजूने बघा, लाईटच्या स्विच बोर्ड सकट आलंय.
दुग्ध झालेलं वायर सहित
टपरी ते कोपऱ्यात दाखवली
हा,
झाडामुळे थांबलाय तिथं.
म्हणजे ते सुदैवाने कोणाला लागलं नाही.
तिथं नवीन
आम्ही ह्याच्यात होता हा मग पुस्तक झाकून बसला होता.
तुम्ही आत होता नाही? मग हे हे काय कोलमडलं का उडालं?
हे असंच आजात झालं हो.
इथं
आता ही पलटी मारली सगळं का नाही, नुकसान झालं.
गट्टू सहित
गटू सहित गेले.
ही सगळी लाईन होती हो कडबीवर जनावरांसाठी.
माणसं मध्ये जरी असली बर का दादा,
मध्ये होता की आम्ही.
हो,
ते असं करून पडली माणसं मध्ये पण ते इकडून असं
हा, पुढं पेट नव्हता ना.
सुदैवाने बरं झालं ना.
उडालं म्हणून लागलं नाही. ते पाठीवरचे सगळे माणसं बसले.
नाही नाही, ते बरं. मला नेहमी काळजी कशाची असते, दगडावर असतात ना.
हे काय झालं?
नाही नाही, काही काही ठिकाणी सुदैवाने दगड आहे तो ह्याच्यावरती पडला पलंगावर, आणि पलंगाच्या खालचे काही.
त्या जागेवर आउट होतो. वाच
हा हा, आपण गेलेलो होतो बरोबर.
हा पुढचे पत्रे आणायला गेलेले होते काल.
ठीक आहे, लहान आहे का? लांब लय लांब.
तिकडून आलं की असं करून पडलं माणसामध्ये पण ते त्याच्यामुळे वरून आधार इकडे पडल्यामुळे लागलं नाही, नाहीतर गेले असते जीवित पण झाले.
आता इथे थोडा पंचनामे करतील. सुदैवाने कोणाला लागलं नाही ते महत्वाचं आहे. तुम्ही आतच होता सगळे, तिकडे होता का?
किती वाजता घडली ही घटना? किती वाजता घडली घटना?
चार चार
बरं, किती वेळ पाऊस चालू होता?
चौकश खाली हे जरा व्यवस्थित केलं त्यामुळे ते काही झालं ना.
नाही ना वा
ती हवा फिरली आणि बाहेर निघाली व हवा फिरल्यास बाहेर निघाली आणि ही ह्याला हवा बाहेर निघायला जागा भेटली नाही ना.
दारा फुटल्या.
हे तारा.
दारा फुटल्या.
नाही इकडे.
काल वादळ आलं तेव्हा घरीच होता का? कोणाला लागलं वगैरे नाही ना?
प्रत्येक ठिकाणी किती हीच आहे बघा, हे सुद्धा पोल आली का पलीकडे पडत होता ते.
अलीकडे कोण नव्हतं ना? आता पंचनामाला येतील थोडा वेळात.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.